नमस्कार मी आणि आपण पाहत आहात सेव्हन न्यूज खानापूर तालुक्यातील विटा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व खानापूर तालुका अध्यक्ष पंकज दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील म्हणाले खानापूर तालुक्यामध्ये अंडरस्टँडिंग राजकारण काही मंडळी करत आहेत मॅच फिक्सिंग करून मॅच जिंकता येत नाही काही लोकांना वाटत असेल ज्यांना अंडरस्टँडिंग राजकारण आहे त्यांना करू दे ज्यांना मॅच फिक्सिंग आहे त्यांना हे करू दे आपलं राजकारण सामाजिक प्रश्नाबाबत असलं पाहिजे पंकज भैया तुम्ही वीस गावात फिरला तर शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला तुम्ही ताकदीने काम सुरू करा जिथे तुम्हाला मदतीची गरज आहे तिथे वीस मिनिटात हजारो कार्यकर्ते तुमच्या सोबत उभे करू मॅच फिक्सिंग करणाऱ्यांना घरी बसवा आम्ही तुमच्या सोबत आहोत पूर्वीच काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल अलीकडच्या काळामध्ये भाजप असेल कधीही विचाराची लढाई विचार लढावी या तत्वानुसार आतापर्यंत अलीकडच्या काळामध्ये या तालुक्यात विशेषतः काही अंडरस्टँडिंगचं राजकारण काही मंडळी करताय असं पंकज यांच्या भाषणामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर आलं मॅच फिक्सिंग करून मॅच जिंकता येत नाही काही लोकांना वाटत असेल पुढचा काळ हा तुमचा आहे पंकज भैयापूर तालुक्याच्या सासष्ट गावापैकी फक्त वीस गावामध्ये पंकज भया गेले तर शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या विचाराबरोबर तुम्ही या ठिकाणी त्या विचारांना जोडलं गेला हे खऱ्या अर्थानं पंकज असतील ताते असतील आबा असतील या सगळ्यांचं यश आहे तुम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराबरोबर आला मी तुम्हाला हा शब्द देऊ इच्छितो या तालुक्यामध्ये ज्यांना त्यांना करू दे, दे। आपलं राजकारण हे सामाजिक प्रश्न बाबतीत असलं पाहिजे आपलं राजकीय जीवन हे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत गेलं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील लोकशाही राजनाभाऊसाठी असतील या विभूतीने आपल्याला एक शिकवण दिली की पर्यंतचा विकास हाच खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला जर तुम्ही या विकासाच्या विकासाची व्याख्या योग्य असं म्हणलं जाईल पंकज लोकांच्या जा अपेक्षा तुमच्याकडला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाचा अध्यक्ष म्हणून तुम्ही ज्या ज्या ठिकाणी बोलवाल त्या ठिकाणी मी निश्चितपणे येईल आपले मित्र अनेक आहेत परंतु आमचा खरा सच्चा नेता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुमच्याकडे आम्ही पाहतो आहोत जनता तुमच्याकडे नवीन अध्यक्ष नेतृत्व जेवढं काही करायला लागेल म्हणजे निधीचा प्रश्न असेल तुमच्या पोलीस स्टेशनचा विषय असेल महसूल खात्याचा विषय असेल वीज मंडळाचा आव्हान सांगितलं तो विषय असेल जाता जाता गाडीत फोन लावायला सांगितला ती कामं आठ दिवसात का झाली मी आता गाडीत बसल्या विचारणार नाही चार दिवसात का झाली नाही आपल्याकडे लगेच कारण पंकज भ काम सांगितलं की चोवीस तासात त्याची पूर्तता झाली पाहिजे पंकज आणि सगळ्या तुमच्या बाजूला संदीपात सांगितलं काही स्टेटस ठेवल्यानंतर काही गावकुड्या येतात आज या व्यासपीठावर मी सांगू इच्छितो गावपुढ्यांचं राजकारण रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपवलेलं आहे प्रत्येक गावपुढ्यांना एकाच मताचा अधिकार आहे का धीरुभाई अंबानींचा मुलगा म्हणून फार पैसे आहेत म्हणून मुकेश अंबानींना पाचशे मत द्यायचा अधिकार आहे का जो गावपुढ्याला अधिकार आहे तोच आमच्या तो झोपडीत राहणाऱ्या गरीब माणसाला तोच अधिकार आहे आणि हीच खऱ्या अर्थानं परिवर्तनाची चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये सुरू केली आणि आज त्या चळवळीचं स्वरूप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आजच्या प्रवेशामध्ये राहणार आहे असं कधी सांगा जे कोण तुम्हाला अडचण करतील या तालुक्यात मला माहिती आहे काही नेते छोट्या मनाचे आहेत काही लोकांना त्रास देण्याची भूमिका घेतात पण अन्याय होईल त्या अन्यायासाठी तुम्ही राहा आम्ही तुमच्या पाऊल एक फुडा सो अन्याय सहन करण अन्याय दोषी असल्याचं अन्याय केला जेवढा दोषी आपण आहे तेवढा अन्याय सहन करणं पण दोषी आहे अन्याय सहन करू नका विकास कामाला निधी भैया बैठक पडणार नाही सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक मी स्वतः या ठिकाणी येईल मी प्लॅनिंग नियोजन कमिटीचा सदस्य आहे मला अधिकार आहे जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगू इच्छितो सोळा ऑगस्ट ला राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यासाठी आणि अनेक लोकांच्या जाहीर प्रवेशासाठी त्या ठिकाणी सांगलीमध्ये येणार आहेत दहा हजार पेक्षा जास्त कार्यकर्त्यांचा तो मेळा यशस्वी करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी यावं अजित दादा काय आहे सामान्य माणसाला माहित आहे आज अजितदा एकच योजना योजना या योजनेमुळे आज या महाराष्ट्राच्या सरकारच टू थर्ड पेक्षा जास्त या अजितदा एका कल्पक योजनेमध्ये अर्थमंत्री म्हणून सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ते मान के काम करतायत अशा नेत्याच्या पाठिमा बरोबर सामान्य म्हणून आपल्या सगळ्यांची गाभा गरज आहे पंकज भाईना राजकीय वारसा काही नाही आहे तसा तुमच्या त्या कुणाला राजकीय वारसा नाही आहे आपण राजकीय पुढारी त्यांचे वडील आमदार त्यांचे आजोबा आमदार मग त्यांचा नातू आमदार हे या जिल्ह्यातली परिस्थिती आहे तुम्हाला खानापूर तालुक्याला एक मोठी संधी प्राप्त झालेली आहे सामान्य माणसाचा आवाज बोलून पाहणार सामान्य लोकांना आपले वाटणार आहे सामान्यांचे प्रश्न हातात घेऊन सोडवणारा नेता तुम्हाला या तालुक्यामध्ये मिळालेला आहे आणि ते आहेत प्रकारची भाराकद आपण तुमच्या साथीन त्यांना द्या राष्ट्रवादीचा जिल्हा त्यांच्या बरोबर आहे जिथं पंकज भैया सांगतील जिल्ह्याची आवश्यकता आहे तिथं जिल्ह्यातले फक्त वीस मिनिटं मला फक्त तुम्हाला तुमच्या प्रा वीस मिनिटात दहा हजारचा जमाव तुमच्यासोबत सो वकील राष्ट्रवादीला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक गावातला तुमच्यासाठी हिरिरे ने नेते ने येईल ने तुम्ही फक्त रस्त्यावर उतरा मॅच फिक्सिंग वाले पुढच्या वेळेला घरी बसवा आणि पंकज भैया सारखा सामान्य माणसाला आपला वाटणारा नेता आता तुमच्या हितासाठी तुमच्या भविष्यासाठी त्या नेत्याच्या पाठीमागत ताकद उभा करा एवढी विनंती या निमित्तानं करतो भैया नगरपालिकेपासून पोलीस स्टेशन पर्यंत महसूल खात्यापासून वीज मंडळापर्यंत कुठलीही अडचण आली कुठल्याही कार्यकर्त्याचा प्रश्न आला तुम्ही जिथं तुम्हाला अडचण पडेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या जिल्ह्यातली तुमच्या सोबत असेल ताकद घेणं हे आदिल दादांच्या सारखं महाराष्ट्र कुणाला जमत नाही तो माणूस एकदा आपलं म्हणलं परिवाराचं सदस्य म्हणून ही पार्टी चालते इतर पार्ट्या कशा चालतात त्याच्यावर बोलणार परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदा परिवारामध्ये मनभेद मतभेदारीची जाणीव असते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही जबाबदारीची जाणीव होऊन तुम्ही प्रत्येक गावामध्ये जावा सामान्यतल्या सामान्य माणूस तुमच्याशी जोडा आज फक्त वीज गावातल्या एका दौऱ्याच्या निमित्तानं शेकडो लोक तुमच्या सोबत आले सहासष्ट गावाचा दौरा होईल मला वाटत भैया आपल्याला शिवाजी शिवाजी छत्रपती महाराजांच्या बघून त्या ठिकाणी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे वारंवार का सांगतोय तर या भागातले नेते ने अनेक वेळा सांगतात त्यांच्या पाठीमाग काय आहे त्यांच्या पाठीमाग काय आहे अरे दोन हजार चा एकोणीस चे इलेक्शन पंकज भयानंद वस्तोजी घेतल्याशिवाय तुम्ही निवडून येणार नाही एवढी ताकद या तालुक्याच्या दोन्ही तालुक्या तुम्ही निर्माण करा आम्ही सगळे तुमच्या सोबत असू ज्या लोकांनी प्रवेश केला त्या सगळ्या लोकांना त्या सर्व मान्यवरांना तुम्हाला कधी पैशाचा पाठणार नाही राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून हा माझा शब्द असेल माझं वचन असेल तुम्ही सोमाने काम करा तुमच्या प्रत्येक प्रश्नाच्या बाबतीमध्ये आम्ही असू आपण पाच बिंदूवर काम करतो शासकीय कामकाजासाठी एक कार्यालय आपण त्या ठिकाणी करतोय दाखल्यापासून एकाच कार्यालय तुम्ही आजारी पडू नये चुकून पडला तर तुम्हाला एक रुपये खर्च येऊ नये याची व्यवस्था आम्ही आरोग्याची व्यवस्था या तालुक्यामध्ये करणार सारखा नेता जो तुमच्या तो तोशिस लागू देता तुमची मनाभाव सेवा करेल त्यांच्या मी तुम्हाला देतो त्याचबरोबर तुमचे वैयक्तिक कुठलंही काम असू दे कामाच्या रस्त्याच्या पासून गटर पासून जे असेल ग्राम ते, ते ग्रामीण भागाची काम भैद्याला तुम्ही सुचवा जे ग्रामपंचायत सदस्य आमच्या बरोबर आलेले आहेत त्यांना विशेष लक्ष माझं राहील त्या त्या गावामध्ये वेगळा निधी त्यासाठी आम्ही निश्चित निश्चितपणानं देऊ पंकज बायांचं पत्र आलं की तो निधी देण्याची व्यवस्थाही आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणानं करू माझी तुम्हाला एकच विनंती आहे आम्हाला तुम्ही पहिल्यांदा बोला सुतार साहेब तुम्ही पहिल्यांदा बोला पहिल्यांदा बोलल्यावर असं असेल मला असं वाटतंय सारखे सारखे कार्यक्रम झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये तुम्ही जे बोलाल ते सामान्य माणसाच्या हृदयापर्यंत जाईल आणि नगर नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल मार्केट कमिटी असेल तुम्हाला घेतल्याशिवाय कुठली निवडणूक पूर्ण होणार नाही ती निवडणूक आणि निश्चितपणा पुढे येईल तुम्ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो तुम्हाला सगळ्यांना जरी जरी प्रवेश केला त्यांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो ज्यांच्या निवडी झाल्या जे पदाधिकारी झाले त्यांनी जोमाने काम करावं सामान्यातल्या सामान्य माणसाला आपण आपलं वाटलं पाहिजे अशा परिस्थिती अशा पद्धतीचं काम त्या आमच्या पद्धतीकडे करावं एवढी विनंती आणि निमित्तानं करतो भैया आम्ही सगळे सोबत आहोत एवढं वचन या विद्यानगरीच्या पवित्र ठिकाणी तुम्हाला मी देतो आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी यावेळी बोलताना तालुक्याध्यक्ष पंकज दबडे म्हणाले इथं राजकीय दोन पार्टीची सेटलमेंट आहे पुढे येऊन देत नाही आता आपल्याला ना पुढे जायचंय लोकांना तिसरा पर्याय पाहिजे पर्याय व्हायचं काम आपण करायचंय सोडून त्यानंतर लोकांना करायचं काय थांबले काय बोलत नाही ते आता आपण लोकांना कळत नाही की काय करणार आहे ते पुढे काय थांबलेत काय काय येते आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या शिव शाहू फुले आंबेडकर यांचा विचार आम्ही आम्ही आहे दादा इथं दोन पार्टी सेटलमेंट आहे राजकीय पुढे देत नाहीत आता आपल्या घरात पुढे जायचं लोकांना दुसरा पर्याय पाहिजेच पर्याय व्हायचं काम आपण करायचं आता लोकांच्या समस्या नाही त्या लोकांना अडवून होत्या लोकांच्या बरं आपण गेली आपल्याकडे उपाट्या मशीन बटत येतात कारण आज गावात गावातील लोक आता बरोबर आलेत आम्ही तेवढाच गावचा दबा केलाय दादा तुम्हाला सांगायला गेलं आज आपण काय करणार आहे पक्षी किती येणार आहे आपण पुढे जाणार आहे आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सेवा करणार आहे कारण यासाठी दादा बोलवलं आहे कारण काय बर लक्ष आपल्याकडे नक्की तीन मेळावे घेतले त्यांना एवढं मेळाव्याची गरज काय पडली दादा आपण एक मेळावा घ्यायला लागणारच आहे त्याशी आपल्याला लोकांना मिळालं पाहिजे आपल्या पाठीमाग काय काय नाही आणि दादा तुम्ही सांगितलं तुमच्या सुद्धा प्रवेश केलाय तुम्ही यावेळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे युवा सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील पाडवा तालुकाध्यक्ष दादासाहेब रसाळ सामाजिक न्याय विभागाचे सांगली जिल्हाध्यक्ष संदीप ठोंबरे राज लोखंडे शिवाजी तोरणे आबासाहेब जाधव त्र्यंबक तांदळे लालासो पवार सुहास कुलकर्णी सुभाष लांडगे श्यामराव तुमकी सतीश सुतार ओंकार साळुंखे यांच्यासारखे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते रमेश जाधव सेव्हन स्टार न्यूज विटा